श्री स्वामी समर्थ.
काही गोष्टी असतात ज्या तू कोणाला सांगू शकत नसशील, त्यावेळेला ती गोष्ट स्वामींना सांगून तर बघ, तुझं मन किती हलकं होईल ते समजेल. अरे माणसा, तू हिमनगासारखा आहेस. चेहऱ्यावर फक्त पाच टक्के दिसतोस आणि पंच्याण्णव टक्के फक्त तुला स्वतःला माहिती असतं तू कसा आहेस. आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून बरंच काही मिळवतोस, पण ज्यासाठी हे सगळं करतोस ते कारणच सापडत नाही. शेवटी मनामध्ये एकच प्रश्न राहतो, कशासाठी हे सगळं? जेव्हा काही नव्हतं तेव्हाच खूप खुश होतो. बाळा, कधीकधी काही न करताही लोक तुला वाईट बनवून टाकतात, पण गोष्ट एवढीच असते की त्यांना हवं तसं तू वागत नाहीस. अरे बाळा, जीवनात स्वतःला कमीपणा घ्यायचं तर शहाणपण घ्यावं लागतं रे, तरच आपली उंची वाढते. माणसं जोडली जातात आणि ह्यातच खरा मोठेपणा आहे. बाळा, फक्त तू कोणाला फसवू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. ज्याला माणुसकी समजते तो दिलेला शब्द आणि वेळ पाळतो, आणि ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. विश्वास ठेव बाळा. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचं पाय पकडण्याची गरज भासत नाही. नको हो उदास बाळा, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव बाळा, आणि स्वामींवर निशंक सोपव. कर्म करत राहा, तुला फळ मिळणारच. खेळ असो वा आयुष्य, तुझं सामर्थ्य तेव्हाच दाखव जेव्हा समोरचा तुला कमजोर समजत असेल. बाळा, कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? अरे मी तर तेव्हा दिसतोच जेव्हा कोणीच दिसत नाही. कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी मनावर संयम ठेव. शांत राहणं हेच खरं शौर्याचं लक्षण आहे. अरे, जो संघर्ष करून लढतो तोच जिंकतो, आणि जो बघत बसतो त्याला जिंकणाऱ्यासाठी टाळ्या वाजवाव्या लागतात. आयुष्यात असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एक तर तू विचार न करता कृती करतो, किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. बाळा, सगळ्यांजवळ एकसारखं कौशल्य नसतं, पण त्या कौशल्याला निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ संधी सारखी असते. अरे बाळा, जेव्हा तुझी भरारी आभाळाला भेटणारी असेल तेव्हा समजून जा, पंख कापायला नक्कीच कोणीतरी येणार. बाळा, मोठ्या कामाची सुरुवात लहान प्रयत्न करून कर. असं केलास तर मोठं यश आपोआप लहान वाटेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधीच स्वतःची तुलना इतर कोणाशी करू नकोस. जर तू असं करत आहेस तर स्वतःचा अपमान करत आहेस. बाळा, कोणताही श्रीमंत माणूस गेलेली वेळ विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब माणूस येणारी वेळ नक्कीच बदलू शकतो. अरे बाळा, स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना त्यासाठी जीवनात खूप किंमत मोजावी लागते बघ. बाळा, जीवन जवळून पाहिलास तर एक दुःखी नाटकासारखं दिसेल, परंतु दुरून पाहता तेच जीवन सुखी नाटकासारखं दिसतं. अरे बाळा, काहीही साध्य करण्यासाठी तुला फक्त दोन गोष्टींची आवश्यकता आहे. पहिली खात्री आणि दुसरी कधीही न संपणारा उत्साह. अरे, जिंकणं म्हणजे फक्त पहिला येणं असं नसतं. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं म्हणजे जिंकणं असतं. आळसाला तुझा आजचा दिवस तू बहाल केलास तर उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समज. अरे, तू प्रार्थना करण्यात घालवलेल्या शंभर तासांपेक्षा दुसऱ्यांना मदत करण्यात घालवलेला एक तास अधिक सत्कारणी लागला असं म्हण. अरे, नशिबाला दोष देऊन हाती काही लागत नाही, पण त्याच वेळेत जर योग्य ते कर्म केलास तर नक्कीच स्वतःचं नशीब माणूस म्हणून बदलशील. जे लोक तुझी परीक्षा घ्यायचा प्रयत्न करतात त्यांच्या प्रयत्नांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य स्वतःजवळ ठेव. अरे बाळा, लोकांचा जास्त विचार करू नको, कारण ज्याच्याकडं काही नाही त्याला हसतात आणि ज्याच्याकडं सर्व काही आहे त्याच्यावर जळतात. अरे, परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलवणारे मित्र सांभाळ. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. जवळच्या माणसाचा स्वभाव जरी कितीही पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा वागेल हे सांगता येत नाही. अरे, मनुष्य कितीही गोरा असला तरी त्याची सावली मात्र काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण फक्त मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. बाळा, पाहूनही आज दुर्लक्ष करूच नकोस. आज जर का पाच मिनटं जरी तू हा स्वामी संदेश ऐकलास तर बघ, आज रात्रीपर्यंत तुझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणारच. कारण स्वामी कायम तुझ्या पाठीशी आहेत, सगळ्यांच्या पाठीशी आहेत. फक्त तुमचा आवाज स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचा आहे, काही मंत्र म्हणायचे आहेत, तुम्हाला काही कर्म करायचे आहेत, ज्यामुळं तुम्ही स्वामींपर्यंत सहजच पोहोचू शकताय. आणि मित्रांनो बरं का, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटनांना सामोरं जावं लागत असणार आहे. स्वामी ते सगळं बघतायत, स्वामींना माहिती आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे, काय खरं आहे काय खोटं आहे, कोण कोणाला फसवते कोण कोणाला नाही, कोणासोबत वाईट घडते कोणासोबत चांगलं घडते, कुणी कोणासाठी चांगलं काम केलेलं आहे किंवा कुणी कोणाचं नुकसान केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींवर स्वामींचं लक्ष असतं बरं का. पण तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे स्वामींचं लक्ष नाही आहे, तर असं मुळीच नाही आहे बरं का बाळांनो. कारण स्वामी प्रत्येक चराचरामध्ये आहेत, स्वामींचं सगळ्याच गोष्टीकडे लक्ष असतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक गोष्टी घडत असतील, तुमची प्रगती होत नसेल, तुम्हाला आधार द्यायला कोणी नसेल, तुम्हाला पाठिंबा द्यायला कोणी नसेल, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सतत नकारात्मकता जाणवत असेल, तुमची प्रगती होत नसेल किंवा तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला कोणीतरी मागे खेचत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच कधीतरी विचार केला असाल की माझं कुठे चुकतंय किंवा मी काय बरोबर करत आहे किंवा मा मी काही चुकत आहे का ज्यामुळे हे असं घडतंय किंवा माझं काय नुकसान झाले याला कोण जबाबदार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे आपलीही परिस्थिती, आपल्यावर जी आलेली वेळ असते ती जबाबदार असते आणि किंचित थोडंसं का होईना त्यात आपणही जबाबदार असतो मित्रांनो, त्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.